नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण केंद्र सरकारच्या लखपती दीदी या योजनेची सध्या देशभर होत असलेली चर्चा आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांची दिली जाणारी मदत, नेमकी ही योजना काय आहे, या योजनेचं स्वरूप कसं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. मित्र हो, महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत मदत लखपती दीदी या योजनेतून केंद्र सरकार करत आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या माझी लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा होत असताना या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारतर्फे महिलांना प्रति महिना 1500 रुपयांची मदत दिली जात आहे. अशा प्रकारची योजना राबवणारे मध्य प्रदेश हे पहिले राज्य होते. सध्या एकूण 7 राज्यांमध्ये महिलांना आर्थिक स्वरूपात मदत करणाऱ्या अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात लोकप्रियता मिळत असतानाच आता केंद्र सरकारची लखपती दीदी ही योजनासुद्धा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत मदत केली जाते. आता या योजनेचा उद्देश बघायचा झाला तर केंद्र सरकारने आत्तापर्यंत अनेक योजना आणल्या. गेल्या काही वर्षापासून महिला सशक्तीकरणावर सरकारचा विशेष भर असून महिलांची आर्थिक व सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दीदी ही योजना राबवली जात आहे. गेल्या वर्षी केंद्र सरकारने ही योजना चालू केलेली असून उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश या योजनेच्या समोर ठेवण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आलेली आहे. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असा उद्देश या योजनेमागे आहे. या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना 1 लाख रुपयांपासून 5 लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. एकूण 3 कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. आता या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नेमक्या अटी कोणकोणत्या आहेत? तर या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य हा शासकीय नोकरदार नसायला हवा. ज्या महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिला अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. आता या योजनेच्या लाभासाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर नक्कीच आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून कुठल्या तरी एका उद्योगाचं नियोजन करावं लागेल आणि प्रोजेक्ट स्वरूपामध्ये म्हणजेच या उद्योगाचा आराखडा आपल्याला सरकारला पाठवावा लागेल आणि या आराखड्याचा तसेच लखपती दीदी योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल आणि त्यानंतर जर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर त्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून 5 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जाईल. तर अशा प्रकारे आपल्या भगिनी आणि महिला या योजनेचा लाभ घेऊन उद्योगामध्ये आपला ठसा उमटवू शकतात. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत आणि भगिनींपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे त्यांनासुद्धा जर उद्योग उभारायचा असेल तर महिलांना किंवा भगिनींना 5 लाख रुपयांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज केंद्र सरकारमार्फत बचत गटाच्या माध्यमातून दिलं जात आहे याची त्यांना माहिती होईल आणि आपल्या भगिनी आणि महिला वर्ग या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.